नमस्कार, मी Pradnya Teli. माझ्या चॅनल तुमचं मी स्वागत करते. उन्हाळ्याच्या सुट्ट्या पडल्या, मुलांना मधल्या वेळेसाठी काहीतरी काही ना काही ना खायला खायचं वाटतं, त्याला काहीतरी खायला सारखं सारखं खायला मागतात. मग आपण असं काहीतरी असं घरात बनवून ठेवायला पाहिजे. मग त्यासाठी मी हे भडंग बनवणार आहे. त्याची ते रेसिपी आज तुमच्याबरोबर मी शेअर करते. आणि त्याला लागणार पहिले साहित्य दाखवते. इथे चुरमुरे घेतले आहेत, नंतर शेंगदाणे, मक्याचे पोहे, भाजलेली चणा डाळ, राई, हळद, मालवणी मसाला, मीठ, जिरं, ही लसूण ठेचून घेतली आहे, इथे कढीपत्ता. बस एवढं साहित्य घेतलं. आणि हे तुम्ही नाही घेतला तरी चालेल मक्याचे पोहे, कारण मी मुलांना आवडतात म्हणून त्यात मी घालणार आहे. आणि मी घालणार नव्हती, मला घालायला सांगितलं, मग आई मम्मी हे घाल म्हणून मी घातलं. तुम्ही नाही घातलं तरी चालेल. चुरमुरे मी चाळून घेतले, त्यातलं थोडं थोडंसं खाली पीठ राहतं ना, असं पावडरसारखं असं ते सगळं निघून गेलेलं आहे. हे मी सगळं चाळून घेतलं आहे. हे बघा, थोडं ते हलके हलके ते भाजून घ्यायचे, जास्त नाही भाजायचे, आणि ते लगेच नरम पडतात ना, म्हणून असे हलके हलके असे गरम करायचे. हे बघा, हलके हलके भाजून घ्यायचे, असे भाजून घ्यायचे, असं कुरकुरीत झाले पाहिजे पूर्ण, असे एवढीपर्यंत भाजायचे. आता मी काढून घेते. हे बघा, गॅस बारीक करते आणि काढून घेते. असे सगळे मी भाजून घेणार आहे. तेल तापलंय, म्हणजे भाजून झाले माझे. आता इथे मी तेल तापत ठेवलं आणि हे तेल तापलंय. आता मी तर टाकून बघितलं, तेल तापलंय. हे बघा, आणि आता ना ते तळून घ्यायचे. हे तुम्ही ना नाही घातलं तरी चालेल, भडंगमध्ये का सहजासहजी हे नसतं, पण आता मुलांना आवडतात म्हणून ना मी हे घातलेले आहेत. हे बघा, हे नाही घातलं तरी चालेल. हे आता तळून घेते मी. हे बघा, हे तळून घेते.
मम्मी, मला थोडे मखाने ठेवा.
आता तळून घेते. हे बघा, असं सगळे तळून घेणार आहे. मी शेंगदाणे भाजून घेते. हे भाजून झाले आहेत, मी सगळे शेंगदाणे भाजून घेते. चांगले लाल करायचे शेंगदाणे.
हे बघा, शेंगदाणे भाजताना ना थोडंसं मीठ टाकायचं, मी सांगायला विसरली तुम्हाला. बघा, मीठ टाकायचं म्हणजे शेंगदाणे अळणी लागत नाही, थोडंसं मीठ टाकायचं शेंगदाणे भाजताना. हे बघा, बरंचपैकी भाजत झाले त्यांची. त्यांना मी काढून घेते. डाळ भाजत घालते, भाजून घेते डाळ. त्याच्यात मीठ, तेलात आता ऑलरेडी मीठ आहे, म्हणजे ते अळणी लागणार नाही. चांगली खरपूस भाजून म्हणजे ती भाजलेली असते थोडीशी जास्त, म्हणजे लाल खरपूस एकदम करायची नाही, साधारण भाजले की त्याला काढायचे, कारण ती काढल्यानंतर सुद्धा तेलातून ती भाजत जाते पुढे पुढे. हे बघा, ते भाजून घेते. हे बघा, आता हे तेल आहे ना थोडं काढून ठेवणार, का एवढं तेल लागणार नाहीये. मग भाजून झालंय माझं. राई जिरं घालते. हे बघा, राई 2 चमचे, कारण तडतडली पाहिजे राई. जिरं 2 चमचे आणि लसूण, लसूण चांगला भाजला पाहिजे. हे बघा, लसूण चांगला भाजला पाहिजे. बघा, तर तेल थोडंसं तेल टाकते, तेच तेल टाकते, काढून ठेवलेले तेल, त्यातलं तेल थोडंसं टाकते. कढीपत्ता टाकते. सगळं हे भाजायचं. हे बघा, हे सगळं भाजून घ्यायचं आणि टेपला ना गॅस बंद करायचा. आता बाकीचे मसाले घालायचे, कारण करप ना हळद वगैरे घालायची असेल ना तर गॅस आधी बंद करायचा, नंतर घालायची. हे बघा, नंतर हे बघा, आज हिरवा मसाला घातलाय मी, मालवणी हिरवा मसाला मच्छीचा तो वापरलाय. आता मसाले करपणार आणि ते आता हे भडंगमध्ये घालायचे. हे बघा, आणि मिक्स करायचं, असं मिक्स करून घ्यायचं.
हे बघा, मी थोडीशी याच्यात टाकते आणि पुसून घेते कढई. त्याची पुसून घ्यायचा, सगळा मसाला पुसून घ्यायचा. हे बघा, हा मसाला सगळा पुसून घ्यायचा. आणि हे बघा, मीठ टाकते चवीनुसार.
गल्ली डान्स चालू आहे.
हे झाले की व्हिडिओ कर ना. होय. व्हिडिओ करायला ना आतमध्ये. होय. हे झाले की व्हिडिओ करायला.
बघा, आता मी गॅस चालू केला आहे, इथे गॅस चालू करते आणि हे थोडं ना गरम करून घ्यायचं. हे बघा, असं गरम करून घ्यायचं आणि दळून घ्यायचं, म्हणजे कसं माहिती आहे, ते नरम पडणार नाही मग. हे बघा, असं हलवून घ्यायचं. हे बघा,
चल की. तू एवढा बोललो आणि तू जात नाही.
गॅस बारीक केलाय, बारीक कोण ठेवायचा, फास्ट नाही ठेवायचा गॅस, आणि हळूहळू गरम करायचं, लागेल ते. हे बघा, असं गरम करायचं. हे बघा, भडंग करून झालाय. तुम्ही सेम माझ्या असं करून तुम्ही तिथे साखर पण, पिठी साखर पण थोडी शिवरू शकता, असं काय नाही. मी तो काहीच घातलं नाही आहे, गोड व्हायला असं तिखट बनवलं आहे. तुम्ही ते पिठी साखर पण घालू शकता. हा भडंग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशा नवीन रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येईल. सेम आणि अशी पद्धतीने भडंग करून बघा, छान लागतं. तुम्ही ते लिंबू पण पिळू शकता किंवा आमचूर चाट मसाला पण वापरू शकता, पण मी घरच्याच साहित्यात काही वेगळं न घालता असा तो बनवलेला आहे. तर तुम्ही पण बनवून बघा.